जय जिजाऊ, जय शिवराय. मी umeshshivgan Marathi Samrajya या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. kunbi समाजोन्नती संघामार्फत बळीप्रतिपदेला balipahat कार्यक्रमाचे आयोजन करण्यात येते. त्यावेळी kunbiyuvaच्या माध्यमातून समाज प्रबोधनात्मक तसेच समाजातील अनिष्ट रूढी, प्रथा, परंपरेच्या विरोधात जागृती केली जाते. यावेळी बहुजनांचा राजा सम्राट बळीराजा यांचा सत्य इतिहास सांगण्यात येतो. त्याचा व्हिडिओ आपल्या Marathi Samrajya या यूट्यूब चॅनलवर आहेच, तो सर्वांनी जरूर पाहावा. सम्राट बळीराजाचा सत्य इतिहास सादर केल्यानंतर संघर्ष जगण्याचा हा प्रबोधनात्मक व मनोरंजनात्मक कार्यक्रम सादर करण्यात आला. समाजातील विधवा स्त्रियांच्या जीवनात खडतर प्रवास असतो, त्यामुळे महाराष्ट्र शासनाने विधवा प्रथा बंदचा आदेश दिला. तो समाजात कितपत पाळला जातो? आमदार खासदारांनी खऱ्या विकासाची म्हणजे शिक्षण, आरोग्य, रोजगारी यांची कामे न केल्यामुळे एखाद्या खेड्याचे किती नुकसान होते, तसेच सामान्य घरातील लोकांचे जीवन कसे असते, एक स्त्री भक्कम असल्यावर समस्यांना कशी सामोरे जाते आणि विजय मिळवते, गरिबीची जाण असलेला एकलव्य कसा मोठा होतो आणि स्वतःसोबतच गावचं नाव कसं उंचावतो, या सर्वांचं उत्तम सादरीकरण kunbiyuvaने केले आहे. या व्हिडिओचे अर्ध्या अर्ध्या तासाचे एकूण 5 भाग करण्यात आलेत. पहिला भाग आता आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. धन्यवाद.
तात्या कुठे गेलं? हा?
काय माहिती?
तात्यांचा नेहमीच आहे, कधी मिटिंगला गेलं आले ते.
अरे बोलाव, हा बोलावं लागेल तर कशाला?
काय माहिती, काय समजत नाही.
तुमच्या मुलाला पोर ओ, पोरांनो, अरे ते घंटा वाजवणी बंद करा.
त्या मायला पोरगं मला तावडीला भेटलं ना तर टाकी नाही का होलपटवून. काय समजलं? राम राम मंडळी.
राम राम राम. पण तात्यानो, हा तुमचा काय वागणं भाऊ मला काय पटलेला नाही. हा म्हणजे आग लागली तर नियम बियम सगळं तुम्हीच बनवायचं आणि त्या पोराला दम पण तुम्हीच द्यायचा.
अरे रामदा, जगाची रीतच आहे तशी.
अरे आग लाव तुझ्या त्या रीतीला.
हा बघा, आज काय आधी तेल वाटायचं काम करता ना, त्या अगोदर बंद करा. ह्याच्यात मी.
अरे ये तुमचा थोबाड बंद करा. मी येलो चिपा. यांचा सकाळ उजाला ह्यांच्या तोंडात कितला पड्या लागली. हो तात्या, तुम्ही मिटिंगला सुरुवात करा.
काय रे? तुला पण स्वप्न केला मारायला जायचं आहे ना?
कुठं मी? नाही बा. अरे त्याला पोपटीचा वास आणणार मोठा. त्याला मिटिंग संपवता आणि रानात जाता आणि बघता कुठं गावतंय का वास आता. उद्या पावसा पाण्याचा दिस आहे, नाही तर जो माझ्या घरातली हीच काढ काढायची.
ती येलो हो रानात जाणार तर. अरे आधी वाटेवर कमरेभर गवात वाढलाय का झोपटवून टाका. अरे पायाकडची धड वाट दिसत नाही मेल्यानो.
तरी बरा ऊन वसवला की भंडाऱ्याच्या कुपटीची वाट तेवढी दिसते.
अरे बापजी, पितेला पराणी जाय आता. हा? हे बघा, हे आलं.
या.
अहो, उजाडला नाही तेव्हा रस्त्याची मापा काढायला लागले. हा?
अहो तात्यानो, आपण कशासाठी बसलेलो आहात इथे? हा, अहो इशेला सुरुवात करा ना.
हा.
हा.
माझा विषय आहे तात्या, माझा विषय आहे.
बोल बाबा बोल.
दर गेलेला दरवाजा विषय आला का ह्या सगळ्यांचा माझ्या डोळा का?
ए दादा, अरे चालला माझ्या पोपटीचा वासा रो.
अरे काय धर्माचा, अरे इथे माझ्या चाऱ्यावर, माझ्या चारित्र्यावर हे दारूचे शिंतोडे उडवतात आणि तुला वासाची पडली.
हा?
माझा टाका सटकला. आता या फालतू बंद करावं. ए भिक्या, बस खाली.
अरे बाबा.
विक्या, विक्या खाली बस.
तात्या बोललोय म्हणून बसतोय, नाही तर मी कोणाला ऐकत नाही.
हो तात्या ना, विषयाला सुरुवात करा.
हा.
हा होय होय.
बाबा ऐकल्या, बस तांब्यावर पाणी घेऊन या ना.
जा. हा, नाही म्हणजे सांगायची बात असे की परवा ग्रामपंचायतीची सभा होती, त्याचा एक विषय झाला. हा, काय म्हणजे सरकारचा एक नवीन कायदा आलेला आहे आणि त्या कायद्यावर आपल्याला आपल्या गावाचा निर्णय द्यायचा आहे आणि त्याचीच माहिती द्यायला आज इथं ग्रामसेवकांना बोलवलेलं आहे. काय समजलं? हे बघा आलं. या साहेब या, बसा बसा. एकल्या साहेबांना पाणी दे.
नाही म्हणजे साहेब, ते परवा ग्रामपंचायतीची आपली सभा झाली आणि तिथं काय काय विषय झाला त्याबद्दल या आमच्या मंडळींना जरा समजावून सांगा. आणि त्या पत्र काय आहे ना ता पण जरा वाचून सांगा, म्हणजे आमच्या मंडळींना जरा समजेल काय काय. हा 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 वाचा.
महाराष्ट्र शासन ग्रामविकास विभाग शासन परिपत्रक बांधकाम विभाग 25 मर्जबान पथ मुंबई 400001 शासन परिपत्रक. आज 21व्या शतकात वावरत असताना आपण विज्ञानवादी व प्रगतशील समाज म्हणून वाटचाल करत आहोत. मात्र आजही समाजात विधवा प्रथेसारख्या अनिष्ट प्रथा प्रचलित असल्याचे आढळून येते. पतीच्या निधनावेळी पत्नीचे कुंकू पुसणे, गळ्यातील मंगळसूत्र तोडणे, हातातील बांगड्या फोडणे, पायातील जोडवी काढली जाणे यासारख्या कुप्रथांचे समाजात पालन केले जात आहे. या महिलांना त्यानंतर समाजात कोणत्याही प्रकारच्या धार्मिक किंवा सामाजिक कार्यात सहभागी होऊन दिले जात नाही. या कुप्रथांचे पालन होत असल्याने अशा व्यक्तींच्या प्रतिष्ठेचे जीवन जगण्याच्या तसेच संविधानिक अधिकारांचे उल्लंघन होते. सदर महिलांना इतर महिलांप्रमाणे सन्मानाने जगण्याचा पूर्ण अधिकार असून अशा अनिष्ट प्रथेचे निर्मूलन होणे गरजेचे आहे. सबब अशा चालू असलेल्या प्रथा बंद करून समाजात त्याची व्यापक जनजागृती निर्माण करण्यात यावी. या प्रकरणी जनजागृती करण्याच्या अनुषंगाने उचित कार्यवाही करण्याबाबत मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद यांनी आपल्या स्तरावरून सर्व अधीनस्थ ग्रामपंचायत पदाधिकारी, अधिकारी आणि कर्मचारी यांना सूचित करणे व ग्रामपंचायत हेडवाड यांनी केलेल्या ठरावाप्रमाणे राज्यातील सर्व ग्रामपंचायतींना असा ठराव होण्याबाबत प्रोत्साहित करावे. महाराष्ट्राचे राज्यपाल यांच्या आदेशानुसार.
तर हा बघा, हा असा विषय आहे आणि हा सरकारचा कायदा आलेला आहे, याच्यावर आपल्या गावाचा निर्णय द्यायचा आहे. तर आता बोला तुम्ही काय बोलायचं.
बसवा अजून बायकांना डोक्यावर बसवा.
हा
तुम्ही मोठा पुढारी ना, द्या बायकांना अजून संध्या.
हा?
नाही तर काय, ताका आरक्षण का फरक्षण काय म्हणी, महिलांच्या राखींच्या जवळ त्या बाईला बसवला.
हा?
आता काय तिला लागलं ना, नको नको तर काय तर करायचं डोवालं.
हा मग
अरे पण मी काय म्हणता, आधी विषय तरी समजून घ्या.
ओ तात्या, एक विषय इथं सांगण्यापरी तुम्ही जर ग्रामपंचायत मध्ये रोखठोकपणे आपल्या गावचा नका सांगे हवा होता.
मग अरे मग काय बोलायला हवा होता आणि काय सांगायला हवा होता?
काय काय हा? अहो गावचा गाव प्रमुख ना तुम्ही, हा गावचा गाव प्रमुख ना, मग काय गावातच बोलायचं कामाचं काय?
मग
अरे मग नेमका काय सांगायला होता काय तुम्ही सांगा.
अहो सांगा म्हणून काय विचारता, तुम्हाला काय गावाच्या रीतीमध्ये ठेवा नाही?
हो तात्या, अहो ह्या वाढ परंपरा रूढी या काय आपण आम्ही थोडी तुम्ही थोडी केलंय.
अहो, त्या वाड वडिलांकडून चालत आलेल्या रूढी परंपरा, अहो त्याच्या मागे काहीतरी कारण असतीलच ना. हे नको का सांगूया?
हा.
अरे मी पण ताच म्हणता. हा? अरे हा एवढा एवढा कायदा आलाय, त्यामागं पण काहीतरी कारण असतीलच ना.
अहो कसले काय नाही आणि कसला काय तुमचा.
नाही तर काय, कुठंतरी कोणतरी परबोधन परबोधन म्हणून ओरडतात आणि हय मागणं जातात नाचत खाई खाय खाय खाय. हा? अहो तात्या, आपल्याला पण समजायला नको. त्या बाईच्या मंगळसूत्रावर, तिच्या कपाळाच्या कुंकवावर, हातातल्या बांगड्यावर, हा पायातल्या चोड्यावर कुणाचा अधिकार हो?
हा.
हा सांगा ना, कुणाचा अधिकार? तिच्या नवऱ्याचाच ना.
हा.
मग ताज जर चिता नसेल तर ह्या अशा गोष्टी त्या बाईच्या जातीला हव्या कशाला मी म्हणता?
हव्या कशाला सांगा? लाली लिपस्टिक बोटाला लावून बाहेर माझ्या मारायला जायला.
मग
हे बघा, मला वाटतं या मागची सरकारची बाजू आपल्याला समजून घ्यायला हवी.
अहो, कसली बाजू? डोंबलाची बाजू.
मग
अहो, मी काय नका म्हणता, तुम्ही हे नको नको तर कायदा आणून आपल्या समाजाचं आणि आपल्या संस्कृतीचं वाटोळं करण्यापरीस जर या एका बाईचा नवरा नसेल ना, त्या बाईला तिचा केस भाजून
हा
हा.
पूर्वीच्या कलासारखं तिला उघड्या बोडक्या गावात फिर्या लावा.
हा.
तिच्या बघा, तिच्या पुढं कोणी वाईट नजरेला तरी बघणार नाही.
बरोबर, हा विषय पटलेला आहे.
बरोबर आहे.
हा.
मला वाटतं हा विषय आपण भावकी भावकीच्याच माणसांवर सोडूया. होय.
तात्या, हा असली बोलणी करून तुम्ही गावागावात दोन तट पाडतावाय.
मग
हा, अहो या अख्ख्या गावाला हा विषय मंजूर नाही, मग तुम्ही कशाला स्वतःचा रगत आठवतावाय?
काय? हो?
हा, हे बघा मंडळी, हा विषय मला काय पटलेला नाही. तुम्हाला पटला असेल तर तुम्ही तर थांबा, मी चाललो.
नाही नाही आम्हाला पटलेला आहे. अजिबात पटलेला ना आम्हाला. आईचे काय मोठा ग्रामसेवक आता आम्हाला सांगतात.
मला पटलेला नाही, मला पटलेला नाही.
साहेबांनो, माफी असावी या. हा विषय काय आपल्या लोकांना पटल्यातला नाही. मी समजून सांगण्याचा प्रयत्न.
मस्त.
I meeting मधला विषय ऐकून तुला या सर्व रूपात पाहावासा वाटला.
भावा, अरे तुझ्या आयशीचं सौंदर्य संपलं रे तुझ्या बापाच्या जगणाऱ्या चित्तेसोबत. समाज, रूढी, परंपरा उरावर मिरवत फिरणाऱ्या खोट्या आणि फसव्या समाज परते बरोबर. आता.
या मोहाच्या जाल्यात आयशीला नको अडकव रे.
पण आय,
तू गेला होतास ना बैठकीला, ऐकलीस ना बायकांबद्दलची त्यांची मता? अरे इथं कोणी बी काय बी बोलला ना तरी प्रत्येक माणसाच्या आयुष्यात नवरा बायकोचा नाता हा लय वेगळा असतो. त्यात याला भांडणं असतात, ते याला विश्वास. आणि या संसाराच्या रथाचा एक जरी चाक तुटला ना तरी अख्खा संसार उघड्यावर पडतो. याला मुलाबाला, सासू सासर, दीर नंदा कसा बसा सावरतात यातनं. पण बायकोच्या मनातली नवऱ्याची जागा आणि नवऱ्याच्या उरातली बायकोची जागा ही कायमची रीतीच असते, रीतीच असते. आय तुम्ही
पोरा, सपनांचं खूप गाभारं तू तुझ्या नवऱ्याबरोबर गमावलंस. देवानं तेच दिस माझ्या म्हातारीच्या नशिबी पण मारला.
आय.
पोरा, तुमच्या लग्नाच्या येळेला जसा तुझा माया सजला होता तसाच हा घर आणि ही वाणी बी सजली होती.
सुस्वागतम, सुस्वागतम, स्वागतम. बहुजनांचा राजा सम्राट बळीराजा, बहुजनांचे आणि कुणब्यांचे खरे गुरु जगद्गुरु तुकोबाराय, रयत स्वराज्य संस्थापक राजमाता जिजाऊ, रयत स्वराज्य निर्माते छत्रपती शिवराय शंभूराजे आणि दुःख दारिद्र्याच्या गर्तेत अडकून पडलेल्या समस्त बहुजन वर्गाला बाहेर काढण्यासाठी ज्याने आत्मसमर्पण केलं असं म्हटलं तर ते क्षणभर चुकीचं ठरणार नाही. असे राष्ट्रपिता महात्मा ज्योतिराव फुले, सावित्रीबाई फुले, शाहू महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या सगळ्यांसोबतच माझ्या समाजाला एक स्वतंत्र चेहरा असायला हवा. त्या उद्देशानं कुणबी समाजोन्नती संघ मुंबईची ज्यांनी स्थापना केली ते संस्थापक माळी गुरुजी पेजे साहेब वाघे शेठ यांना विनम्र अभिवादन करून मुंबई संलग्न kunbiyuva Mumbai निर्मित kunbi कला मंच प्रस्तुत सादर करत आहोत संघर्ष जगण्याचा लक्षवेध एकलव्याच्या ध्येयपूर्तीचा.
अरे नाही तर काय, उद्या यायला नाही होतील.
हा?
हा
झालं का तुझं?
होय होय.
पूर्ण कर. धर्मा, हे तेल एकदम बेस लावली बाय.
हा दादा.
पताकी पण रंगीबेरंगी लावलं बाय. आता कुठे वाटतो लग्न मांडव? बसा बसा या बसा.
बाबा आपली शंकराचं लग्न आहे ना, शंकराचं. मग कसा मांडव कसा छाक दिसला पाहिजे.
संग्र्या, ए बाबा संग्र्या, अरे जरा चहा घेऊन ये. नाही म्हणजे आता घोटघोट चहा घेतली का जरा बरा वाटत.
होय होय.
आता गळ्याला जरा पाहिजे.
तरतरी येते का?
हा, येतोय का नाही? हा, ये ये.
वाडीतली संजू पोरं नाहीशी झाली की काय? नाही म्हणजे नवरदेव काय वाटताय?
नाही हो, मगाच मला तिथंच होतं, आता आमंत्रण द्यायला गेले.
बरं ठीक आहे. मला वाटलं नदीवर गेलं की काय पवायला वेगळे आलं असतं ना दुपारी चांगली एखादी तंगडीत तोडून टाकली असती.
नाही नाही,
बाबा शंकर्य, अय स्टीलचं कप काय आठवडी बाजारात आणलंच वाटत.
परवा आईने गेला होता ना लग्नात सामान भरूया, तेव्हा घेतलंय.
लई चमकताय तर.
काय म्हणतो भावा संक्रिया, उद्यापासनी चार चौघात उठाय बसाय मोकला. शंकर्या, पण एक गोष्ट लक्षात ठेव, अरे बापसाच्या माग आजवर आयुष्याला जसं जपत आलास ना तसे यापुढे पण जप.
तात्या, आजपर्यंत कधी चुकला का? आणि कुठं चुकला तर तुम्ही आहे ना माझ्या कानारी या.
नाही रे, मी आहे तुझ्या पाठीमागे. पण आपला काय, अरे पिकलेला पान कधी बी घालायचा. थोरले, ए थोरले, हे बघ, ते कचवा आणि घोमाड आणलं तर तेवढं देवाजवळ ठेव. आणि काय रे, ती रुमयाची फुला कोण आणली?
तात्या, मी दुपारी गुराशी जाणार आहे, तेव्हा बघतो कुठे भेटतात काय.
हा अगदी बरोबर आहे. हा थोरले, नाही म्हणजे म्हणतो मी काय म्हणता, आता सगळी कामं उरकलीच आहे, तर हाताबरोबर देवका आणून घेऊया काय?
चालेल घ्या की, त्याला काय होतंय?
काय ग थोरले, चालेल ना?
लग्नाचा यजमानी तुम्ही, तुम्ही म्हणाल तसा.
थोरले बाय, तसं नाही, घरात लग्न कार्य आहे, उगाच कोणाचं मन दुखवायला नको.
अगदी बरोबर बोललीस लक्ष्मी. अरे मग बसलो का? उठा, चला पटापट.
ए, होय, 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 चला, ए, रामा, चल चल चल.
हा, होय, होय. बाबा शंकर्या, हा, घोंगडी घेऊन ये रे.
आणता आणता.
हा.
चला बाबा, ये काम हातावर आठवण तेवढा चांगला आहे.
मग काही गडबड नको ना मग.
आपण पण
अरे बाबा, घोंगडी दे.
आला आला.
मग काय, आला आला.
घोंगडी फाटली म्हणून आणली नाही. चालेल चालेल चालेल. हा, चालत आहे. हा, मरला टोप तू पकड, मी मागला पकडता.
हा हा.
यजमानी यावं.
तात्या कुठे मागे राहिले?
कुठे गेले?
बघता मी.
अरे रामा, आलं काय?
नाही नाही, थांब थांब.
आला आला. तुला ठेवली होती विसरला. आलं. होय.
सावका सावका, काय गडबड करू नका.
बघ.
कुराडी गेले कलंबाचे पासी.
कुराडी कुराडी गेले कलंबाच्या पासी.
गेले कलंबाचे पासी, कलंबाचे पासी, घरे सर्वांना पोतेरी.
गेले कलंबाच्या पासी, कलंबाच्या पासी, घरे सर्वांना पोतेरी.
दरी कन्ना की रांगोल्या, कन्ना की रांगोल्या, कन्ना की रांगोल्या.
दरी कन्नाच्या रांगोल्या, कन्नाच्या रांगोल्या, कन्ना की रांगोल्या.
देवी गोमाच्या ओशिगा, गोमाच्या ओशिगा, कलंब कांदिया.
गोमाच्या ओशिगा, गोमाच्या ओशिगा, कलंब कांदिया.
आगरी कोचा, आगरी कोचा, आगरी कोचा.
आगरी कोचा, आगरी कोचा, आगरी कोचा.
लाली गंधाचा ओटीला, गंधाचा ओटीला, हळदी ओ कुंकू.
गंधाचा ओटीला, गंधाचा ओटीला, हळदी ओ कुंकू.
टेवीला
ओ दादा, अहो, जरा पान सुपारी.
होय होय. संक्रिया, ए बा संक्रिया, हा, अरे ते पान सुपारी जरा घेऊन ये. होय, आला आला. काय म्हणजे असं आहे, लग्न मांडवाची आहे आणि पान सुपारी लागते. त्याच्याशिवाय कामं होतात नाही का?
अजिबात होय की नाही?
हा का आले पोर माझाच बनवा
आता
आपला काम हे त्याला दे.
मी काय खात नाही पान, मी नाही खात.
तू काय पान खाणार आहे? हा, तुझा टाइम झाला असेल आता.
त्याचा दारूशिवाय पान हलत नाही, कसला पान खातोय.
मग
नाही म्हणजे भाव सांगले. हा, माणसं मोजून घेऊ. नाही म्हणजे संध्याकाळी घोटघोट घ्यायचं ना, कुरकुर नको म्हणून आपलं वाटलं.
जरा जगाची नाही तर मनाची लाज बाळगा. हा? अहो, घरात पोराचं लगीन कार्य हाय आणि तुम्हाला तुम्हाला जल्दी त्या दारवाची पडली.
अगे तात्याने मस्करी केली ग.
तर काय म्हणजे तुमच्या या मस्कऱ्या आम्हाला कळत नाही वय.
अगे मोठे लगीन कार्य आहे घरात, असू दे, करू दे त्याला पण जरा 2 दिवस मजा.
तुम्हाला काय करायचंय ते करा. चल गे.
हा, सगळी मजा घालवणार नाही. आहे तर काय? नको नको, अशाच पैसा काय नको नको, गप रे. याला आणल्यावर पियल. ए विक्या, ओके, पैसे घे, दे रे.
हा? पण तात्या,
आणि संध्याकाळी येताना तुझ्या हिशोबाने घेऊन ये.
आपण तात्या हा भाग आहे तुमचा, म्हणजे दारू आणायला आम्हाला पाठवा आणि काय झालं मग? आणता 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 आणता.
आता टाकीन तो हलपट होऊन गप्पा घेऊन ये. थोरले, ए थोरले, नाही म्हणजे उद्या सकाळी लवकर निघायला लागेल, तेव्हा काय हवं नको तर आताच पेटीत भरून ठेवा.
वय वय
नाही म्हणजे सकाळी येणं वक्ताला घाई नको म्हणून म्हटलं.
वय वय. भाऊजी, जेवणाची पानं वाढलेली आहे, सगळ्यांनी जेवून घ्या.
होय, भूक पण लागलीच आहे. ए, चला रे, जेवून घ्या, चला. चला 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 चला.
आलो आलो. नाही आलो.
लग्नाचा बाईला उपास धरलाय, उपास दोन दिसाचा बापूस बाईचा सासरा गो जन्माचा. दोन दिसाचा बापूस बाईचा सासरा गो जन्माचा. दोन दिसांची आईस बाईची सासू गो जन्माची. दोन दिसाची आईस बाईची सासू गो जन्माची. दोन दिसाचा भाऊ बाईचा धीरज गो जन्माचा. दोन दिसाचा भाऊ बाईचा धीरज गो जन्माचा. दोन दिसांची बहीण बाईची नणंद गो जन्माची. दोन दिसाची बहीण बाईची नणंद गो जन्माची. माहेर सोडून चाललीस बाई तू, चाललीस गो सासरला.